नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर पण आपण या हरभऱ्याचे व्हिडिओ बनवलेत. आज हरभऱ्याचा व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे आपल्या हरभऱ्याला जवळजवळ 45 ते 50 दिवस झालेला आहे. आता मोबाईलमधून बघितल्यास तुम्हाला वाटत नाही की एवढ्या दिवसाचा हरभरा आहे म्हणून, कारण हे जे बेड आहेत हे 5 फुटाचे बेड आहेत. म्हणजे ऊसामध्ये आपण हे हरभरं केलेलं आहे टोकन. आता हे ऊस पण लावलेलं आहे. आता ऊस पण आता हो का कुठं कुठं वापून येऊ लागला आहे, हो का, हो का. तर याचा लावायचा आणि ह्याच्यामध्ये करायचा उद्देश म्हणजे आपण काय केलं, आता सगळेजण काय करतात, अगोदर ऊस लावतात आणि त्याच्यानंतरमध्ये एखादं आंतरपीक वगैरे घेतात. पण आपण तसं नाही केलं. आपण ऊस लावायच्या अगोदरच 1 महिन्याने हरभरा टोकन केला होता. आणि आता हे जवळून बघा, हे बघा, ही एकच लाईन आहे, ती लांबून बघितल्यास वाटणा गेलं. तर आता हे जवळजवळ आहे ना आजूबाजूचं त्याच्यापासून कमीत कमी 1 ते 1.5-2 फूट एवढं अंतर पसरलेलं आहे आणि अजून फुलाचा अजिबातच पत्ता नाही बघा. बघा, आणि असं वाटेल एवढं दाट झाले ना, याच्यामध्ये वाटेल तुम्हाला की भरपूर दाट पेरण्यात आलेला आहे, पण असं काहीच नाही. हो का, एका ठिकाणी आहे ना एक, एका ठिकाणी एक, हो का इथं 2 आहेत, हो का इथं 2-3 आहेत, इथं 4 दिसायलेत, हो का इथं एकच आहे. म्हणजे याचे जे आपण टोकन केलेली आहे ती 2 1 2 1 असे पडावं. आता क्वचित काही ठिकाणी लहान बी असेल तर थोडंसं जास्त पण पडतंय. आणि राहिला विषय आता ह्याच्या सेटिंगचा किंवा फुलधारणा कधी करायची याचा, तर आता आपण याचा हा पाणी एकदम पूर्णपणे तोडून टाकलेला आहे. आता अजून 8 ते 10 दिवस याच्यामधली वल हटत नाही. मग जोपर्यंत वल हटत नाही तोपर्यंत अजून हरभरा वाढतो आहे आणि त्याच्यानंतर मग जसजसं वल कमी होईल तसं फुलधारणेला चालू होते. तुम्हाला एक गोष्ट कधी पण लक्षात घ्या, तुम्ही हरभऱ्याची सेटिंग म्हणजे फुलधारणा कधी करायची हे फक्त म्हणजे आता जो शेतकरी ना त्याच्याच हातात असते. आता तुम्ही म्हणसाल ते कसं काय, <clears throat> मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपण हरभऱ्याला पाणी सुरुवातीला आहे ना मोजकं मोजकंच देत आहोत. आता आपल्याकडं भरपूर लोकं तर शक्यतो पेरताना एकदा दिले, त्याच्यानंतर एक पाणी देतात झालं, आणि त्याच्यानंतर एकदा फुलात एक दिलं की हरभराच विषय संपून गेला. 3 महिन्याच्या मध्येच तो हरभरा काढून बाजूला होते. तर आपल्याला तसं नाही करायचं. हरभरा जवळजवळ 4 महिन्यापर्यंतसुद्धा जातो आहे. आपल्याला त्याची फुलधारणा आहे, फुलधारणा जवळजवळ दुसऱ्या महिन्यापासून स्टार्ट करायची. 1.25 महिन्यापासून फुल लागायला चालू होतं आहे मान्य आहे, पण जोपर्यंत आपल्याला पाहिजे तशी त्याची वाढ होत नाही तोपर्यंत त्याला पाणी देत राहायचं. हरभरं भरपूर पसरू द्या, एकदम असं पॅक झालं पाहिजे. आता तुम्हीच ध्यान करा, हे 5 फुटाचे बेड आहेत तर ह्याचं किती अंतर झालं असेल. आता हे मोबाईलमधून थोडंसं हे वाटतंय, आता म्हणजे स्वतः डोळ्यानं बघणं मोबाईलमधनं खूपच फरक असते.
तर अजून कमीत कमी यानं टुचटुच तर इकडून बी इकडून बी वाढायला पाहिजे, तर याचं उत्पन्न चांगलं निघणार. आपण काय केलं, याला भरपूर पाणी दिलं, 2 फवारण्या पण केल्यात बरं का. आता काल परवा एक फवारणी केली, आता अजून एक आपण फवारणी घेणार आहोत त्याला. आणि प्रत्येक फवारणीतून हरभऱ्याला म्हणजे आपलं बुरशीनाशक बरोबर फवारणी करायची म्हणजे करायचीच. आता लई शेतकरी तर काय करते, तर फवारणी करायची म्हणजे आणलं आपलं कीटकनाशक एखादं टॉनिक दुकानदारालाच विचारून आणि फवारलं, असा विषय असते. तर पिकाला जे लागते ते जर तुम्ही त्याच्या टायमाला दिलो ना तर एक नंबरचं उत्पन्न निघते बरं का. आता बघा हे कुठं बुटं फुलं पण दिसायलेत बघा. हे काही हे फुल काही टिकत नाही, कारण खाली वल असल्यामुळे ना हरभऱ्याला फुल लागतंय, गळतंय, परत हरभरा पसरतोय, म्हणजे वाढ होते हरभऱ्याची. आणि हरभऱ्याला तुम्ही जेवढं अंतर ठेवताल तेवढं चांगलं. आपण हे एकरी किती टाकलेलं आहे, आता एकर बरं ऊस आहे, पण याच्यामध्ये आपण अंतर जास्त घेतल्यामुळे लई बियाणं बसलं नाही. याच्यामध्ये एक 7 ते 8 किलोच बियाचे टोकन झालेलं आहे. आणि मित्रांनो, टोकन केलेला हरभरा राहू, सोयाबीन राहू, लई नंबर एक येते बरं का. आता कसं आहे, बाजारातला भाव तर आपण ठरवू शकत नाही, आपल्याला तेवढा एक प्रॉब्लेम पहिलंच आहे. शेतकऱ्याच्या मागं सगळेच कोपलेले राहतात निसर्गासहित, पण आपल्याला माहिती आहे आपल्या शेतात आपण उत्पन्न कसं घेऊ शकता एवढं मात्र आपल्याला निश्चित माहीत आहे. तर त्या पद्धतीनं जर केलं तर आपला नक्कीच फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.